पडण्याची अ, घटना जास्त घडत आहेत. अ, विशेषतः कळंबमध्ये अ, कावळे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्या त्या संदर्भात प्रशासन काय खबरदारी घेत आहे, काय उपाययोजना करत?
अ, नमस्कार, मी डॉक्टर यतीन पुजारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी. अ, आपण आता एक दोन तीन दिवसापासून पाहत आहात की कळंब धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यामध्ये कळंब सिटीमध्ये एक चौदा ते पंधरा कावळे हे त्या ठिकाणी मृत पावलेल्याचं रिपोर्टिंग त्या ठिकाणी आम्हाला आलं. त्याच्या अनुषंगाने आम्ही ज्या ठिकाणी कावळे मृत पावले होते त्या ठिकाणी भेट देऊन आम्ही ते कावळ्यामधले जे चांगले कावळे प्युट्रिफाईड न झालेले असे कावळे, जे व्यवस्थित कावळे होते मृत पावलेले, त्या कावळ्यांच्या तपासणीसाठी बर्ड फ्लूच्या तपासणीसाठी आम्ही पुण्याला आणि भोपाळला ते पाठवण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने बर्ड फ्लूच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण कळंब सिटीमध्ये सर्व सुरक्षेच्या अनुषंगाने, सर्व बायोसिक्युरिटी मेजरच्या अनुषंगाने त्या गावामध्ये सोडियम हायपोक्लोराईडच्या माध्यमातून सर्व स्वच्छतेचे निकष पाळून घेऊन त्या ठिकाणी आम्ही स्वच्छता करत आहोत. त्याचबरोबर आपण बघितलं असेल गावामध्ये सुद्धा, कळंब सिटीमध्ये सुद्धा स्वच्छता चे निकष जे आहेत त्याच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही ते कारवाई करण्याचे नगरपालिकेच्या प्रशासनाला कळवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं ते मेजर त्या ठिकाणी घेण्याचे काम सुद्धा चालू आहे.
अ, सर, अ, पोल्ट्रीधारकांना किंवा अ, जे अ, मांस खातात त्यांना अ, आपण काय आवाहन कराल?
आपण सर्व बघितलं असेल जे ब्रॉयलर फार्म आहेत त्या ब्रॉयलर फार्ममध्ये सर्व बायोसिक्युरिटीचे मेजर त्या ठिकाणी घेतले जातात. त्याचबरोबर त्या पक्ष्यांना पूर्णपणे सर्व प्रकारचे लसीकरणही केले जाते. त्यामुळं ह्या पक्ष्यांमध्ये आत्ता अद्याप तरी त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं लक्षणं किंवा तसे मृत्यू पावलेले घटना घडलेल्या नाहीत. त्यामुळं माझं आपल्या सर्व शेतकरी बंधूंना व सर्व सामान्य लोकांना त्या ठिकाणी सांगण्याचं एक उद्देश आहे की पक्षी हे ब जे आहेत फार्ममधले हे कोणत्याही पद्धतीचं शिजवून खाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्या ठिकाणी प्रॉब्लेम नाही आहे. कारण की हे जे पक्षी आपण शिजवून मांस जे खातो ते सत्तर डिग्री सेल्सिअसच्या वर त्या ठिकाणी आपण शिजवत असल्यामुळं, शंभर डिग्री सेल्सिअसला शिजवत असल्यामुळं व हे जे व्हायरस आहेत हे सत्तर डिग्री सेल्सिअसला त्या ठिकाणी मृत पावत असल्यामुळे कोणत्याही पद्धतीचं मांस खाण्यामध्ये किंवा अंडी शिजवून खाण्यामध्ये काहीही कुणाला प्रॉब्लेम नाही. सर्वांनी ते बिनधास्तपणे त्या ठिकाणी खाऊ शकतात असं मी एक तुम्हाला आवाहन त्या ठिकाणी करतो. Thank you.